पूर्ण.
पूर्ण. ज्याचं होईन ते आज दाखवायचं फक्त. हां, नीट धर बिट्टू. झालं का पूर्ण?
हा.
पूर्ण. हां बिट्टू, बबलू ते पूर्ण आहे का तू? पूर्ण करून दाखव पूर्ण. तुम्ही धरा रे पूर्णवाले, असं धरा पुढं. हां, बबल्याच राहिलं पूर्ण. हां हां, पूर्ण कर पूर्ण.
या सर. या सर. ए, थांब ना राव. मागून जातो ते पूर्ण झालं.
हां, झालं. हां, आता पाव करा, पाव.
सर.
पाव करायचं. हां, झालं.
पाव.
हां, पाव.
वहिले फक्त
बाबल्याच नाही झालं. हां, झालं. आता अर्ध करा, अर्ध.
सर, अर्धा.
अर्धा, राईट. आता पाऊन करा.
हे काय? हा? पाऊण.
पाऊन करा आता.
पाऊण.
पाऊन. हां, तो कोणता पाऊन आहे? कोणत्या कलरचं?
ए, निळ्या.
हां, तो दाखव. पाऊन. Very good.